सा ग म प ग म प. संजय डिंगणकर यांनी पखवाज वाद्याला शंभर रुपयाचं पारितोषिक दिलंय. धन्यवाद. टाळ्या मारा, टाळ्या मारा, घे बाबा. सा ग म प ग म प म ग म ग ध नि सा प नि सा ग रे नि ग म प नि ध नि प ध म प ग म प ध नि ध म म ग रे ध नि प नि सा ग प नि सा ग ग. मग सांगत होतो ब्रह्मा विष्णू. ब्रह्मा कोण? तो मगाशी बसलो होतो ना पावणे आठ, माझ्या अगोदर तो पावणे आठ. हो, तो ब्रह्मा माझ्यापेक्षा मोठो वया, त्याच्यापेक्षा लहान मी, लहान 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 मी विष्णू. आणि माझ्यापेक्षा एक महिन्याने छोटा तो पूर्ण गडवाला मच्छीवाला, मच्छीवाला सुकट सुकट तो महेश. सुकटा मग कसली द्यायचा माहित आहे? तो सुकट कसली द्यायचा? हा, कुटी कुटी माहित आहे तुमका? कुटी ती मला आणून द्यायचो तो मला कुटी. मी त्याला मधाची बाटली द्यायचो एवढी, पण तो मला कुटी आणून द्यायचा. मग ती मी झाडांना घालायचो खाली, मी ना खायचो. <laughs> ते लहान पोरगी हातात हातात. अरे म्हणजे नरसा काय ते सांगा रे पोरांका पटाव या. आणि हो ह्यो मोठो पाहुण्या आंब्याचा व्यापारी हापूस सांगतो, हापूस आंब्याचा बापूस, हे सगळ्यांचा बापूस. ह्याचे आंबे घेतलात ना कळटांवाले मध्ये कुचलेले असत. हो, पाणी सागर रूप पाहता काय दोघांची रूप आहे, वा वा वा, काय रूप आहे. आणि म्हणे आम्ही पंच्याहत्तर वर्षावाले. एक म्हणता मी डांबरीकरण केलं. हे काय काय सांगावं का या दिसता सगळ्यांना डांबरीकरण केलंच का? तर काय सांगा, सांगितलं पाहिजे का मी डांबरीकरण केलंय म्हणून? हा, तुझ्या तोंडात पडली शिरा नाही ती. डांबरीकरण केलंय. आणि एक तो काय बघू कोण सांगते तुमका. हो, नाही रामदास भगवान, हा भगवान कुठला हो? कुठला भगवान? भगवान शंकर, भगवान विष्णू, भगवान महादेव ना. ही पिंपळावर तो मुंजो भगवान तो. हो, आज बरोबर तावडीत जाऊन रूप पाहता काय यांची रूप आहे, ते रूप आईचं रूप. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. तोहा तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा, तोहा माधव बरवा, तोहा माधव बरवा, तोहा माधव बरवा. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. बहुत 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 सुकृताची जोडी, बहुत या तिघांची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, जोडी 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 आ जोडी. आम्ही तिन्ही बुवानी आजपर्यंत भजन म्हणजे भजनच, हे आम्ही काही बोलू, बाकी कोणी एकामेकाला आम्ही शिवाय नाही घातल्या. आम्ही तीनच बुवा तुम्हाला दिसू, मुद्दाम सांगतोय पेटीर बसून. हा, एकमेकाच्या घरापर्यंत नाही गेलो. पद्धतशीर भजन आमचं असतं. हे आंबे बिंबे गोष्ट वेगळी, पण बाकी काय नाही हो. पाणी नी सा नि प द प प ग म प म ग म प म ग म प नि द नि प ग म प ग म प स नि द प प ग रे सा नि प ग प ग नि.
बहुत सुकृतांची जोडी, बहुत सुकृतांची जोडी,
म्हणून विठ्ठली आवडी,
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी,
म्हणून विठ्ठली आवडी.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर,
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवी.
आगर सर्व सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर, सुखाचे आगर,
बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर,
बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर,
बाप रखुमा देवीवर.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा,
विठ्ठल बरवा,
बरवा,
विठ्ठल बरवा,
विठ्ठल बरवा.
धन्यवाद, धन्यवाद.